राजगुरुनगर वकील बार असोसिएशन यांनी Bar Council of Maharashtra and Goa यांच्या वतीनं पुकारलेल्या आंदोलनात सहभाग नोंदवत लाल फीत लावून कामकाज चालवले. खेड येथील सत्र व जिल्हा न्यायालयात न्यायालयीन कामासाठी येणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये यासाठी Bar Council of Maharashtra and Goa यांनी कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय रद्द करत कामकाज लाल फीत लावून करण्याचा निर्णय घेतलाय. राजगुरुनगर वकील बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे यांनी याबाबत आमच्या प्रतिनिधींना माहिती दिली. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती माननीय Revati Mohite, M S Sonak, Ravindra Ghuge, A S Gadkari यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आला. राजगुरुनगर वकील बार असोसिएशन अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य तसेच ज्येष्ठ वकील यांनी खेड न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर एकवटून सर्व वकील, महिला व पुरुष सदस्य यांनी याबाबत माहिती दिली. तसेच यावेळी वकील एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यानच्या काळात सरन्यायाधीश भूषण गवई यापूर्वी मुख्यमंत्री यांच्याकडून सकारात्मक आश्वासन मिळाल्याचं सांगितलं. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अहमद खान पठाण सर यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारकडून वकील संरक्षण कायदा करण्याबाबत पुढाकार घेतला जातोय. यामुळे कोर्ट कामकाज नेहमीप्रमाणे चालले होते. वकील संरक्षक कायदा याबाबत महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल गांभीर्यानं पाठपुरावा करत आहे. यामुळे पुढील आठवड्याच्या काळात विधेयक मंजुरीसाठी आणले जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तशी अधिकृत माहिती समोर येते.
राजगुरुनगर जिल्हा सत्र न्यायालय येथे वकील बांधवांनी लाल फीत लावून कारभार केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे वकिलांवर कामकाज केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे मॅडम, काय सांगाल, नेमका लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता असते, त्याचप्रमाणे लोकशाही टिकावी म्हणून कुठेतरी न्यायव्यवस्थाही सा साबूत राहावी यासाठी आपण वकील लोक काम करत असतात. परंतु ज्यावेळेस वकिलांवरच हल्ले होतात त्यावेळेस राज्य सरकार किंवा केंद्र सरकारही त्याकडे दुर्लक्ष करते असं आपल्याला वाटतं का? काय सांगाल?
वकिलांवर नेहमीच हल्ले होत असतात. गेल्या आपण गेले कित्येक वर्षांपासून पाहत आलो की वकिलांवरती कामकाज करत असताना म्हणजे पक्षकारांच्या म- म्हणण्याप्रमाणे काम झालं नाही किंवा पक्षकार हल्ले करतात, ही वारंवार हे घडत राहतं. कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि वकिलां वकिलांनाही सुरक्षितता वाटली पाहिजे, म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हे पास झालंच पाहिजे आणि केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घालणं फार गरजेचं आहे. नाहीतर आमच्या आमच्यासारख्या वकिलांना, महिला वकिलांना काम करणं हे अवघड जाणार आहे. त्यामुळं माझं सरकारला एक विनंती आहे की एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर पास करावं.
वकील साहेब, झुंडशाहीला कुठंतरी बळ दिलं जातं, न्यायव्यवस्था बरबटलेली असते की काय, अशी न्याय मागणाऱ्याची अवस्था तर झाली नाही ना, अशी परिस्थिती आता व्हायला लागली. वकिलांवर सुद्धा हल्ले व्हायला लागलेत. याबाबत आपण काय नेमकी भूमिका सरकारने घ्यावी अशी आपली अपेक्षा आहे?
आता माझ्या दोन सहकाऱ्यांनी जे सांगितलं त्याच्यात सर्व आलेलं आहे. तरीही वकिलांना सुरक्षितपणे आणि का स्वतः योग्य पद्धतीनं कोर्टापुढं काम करण्यासाठी त्यांच्या सुरक्षिततेचा विचार हा शासनानं, केंद्र सरकारनं केला पाहिजे. आणि बाहेरची गुन्हेगारी कोर्टाच्या न्यायालयाच्या क्षेत्रात येणं हे एका अर्थानं न्यायालयाचा न्याय चौथ्या स्तंभाला हा धोका आहे. आणि म्हणूनच एवढंच आम्हाला असं सांगायचं आहे की केंद्र सरकारनं वकिलांच्या संरक्षणाचा आणि त्या कायद्याचा विचार तातडीने करावा आणि संरक्षणाची कारवाई.
नगर जिल्हा सत्र न्यायालय येथील वकिलांनी लाल फीत लावून कामकाजाला सुरुवात केलेली आहे. मुळात निषेध करणार होते, त्याबाबत आपण माहिती घेऊयात. नेमकं लाल फीत लावण्याचा कार्यक्रम काय काय कारण? आपल्याबरोबर आहेत अध्यक्ष वैभव कर्वे. अध्यक्ष साहेब, काय सांगाल, नेमकं कामकाज बंद आंदोलन पुकारल्यानंतर आपण लाल फीत लावून कामकाज करत आहात, नेमकं काय हेतू आहे?
वकील वकील लोकांना वारंवार कोर्टामध्ये कामकाज करतावेळी होणार त्यांचे होणार त्यांच्यावर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी यापूर्वी देखील खेड बार असोसिएशनने तसेच बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी वारंवार वकिलांच्या एकजुटीसाठी किंवा वकिलांच्या संरक्षणार्थ ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा यासाठी बऱ्याच वेळा प्रयत्न केले, पण हे प्रयत्न आप बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे तीन दिवसापूर्वी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी सोमवार दिनांक म्हणजे आज तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी काम बंद करण्याचा निर्णय घेतला होता. परत त्याच्यावर फेरठराव होऊन या आजच्या दिवशी काम कामात हजर न राहता फक्त लाल फीत लावून काम करावे असे बा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी सांगितल्यानंतर खेड बार असोसिएशन त्यांची सूचना वकिलांच्या संरक्षणार्थ जशी जशी पाळली आणि आज कामापासून अलिप्त न राहता वकिलां पक्षकारांना न्याय देण्यासाठी किंवा कोणत्याही पक्षाचं कामकाज राहू नये यासाठी सर्वांनी लाल फीत लावून आज कोर्टामध्ये कामकाज चालू केलं आहे. याचा अर्थ वकील कुठेतरी थांबलेत किंवा माघार घेतली असा नाही. जोपर्यंत वकील ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणार नाही तोपर्यंत वकिला वकील चळवळीसाठी हा लढा वकील सर्व सभासद देणारच आहेत. त्यासाठी खेड बार काउन्सिलने किंवा असोसिएशनने याच्या आधी खूप वेळा प्रयत्नही केला, त्यासाठी मोर्चाही केले, धरणेही दिलेत, तर तरी सरकार कुठे त्याची दखल घेत नाही. येत्या अधिवेशनामध्ये आम्हाला सर्व वकिलांना सरकारने शब्द दिलेला आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करतील असा शब्द दिला आहे. त्यामुळे आम्ही आज लाल फीत लावून काम करत आहे. भविष्यात.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, खेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.